नमस्कार मित्रांनो, बऱ्याच लोकांचे जे लैंगिक आयुष्य असतं हे फक्त दोन मुलं पैदा करण्यापर्यंत सीमित राहतं, कारण त्यांना सेक्च्युअल लाईफमध्ये या लैंगिक क्रीडेमधून काय आनंद मिळाला पाहिजे, दोघांना कसं ऑर्गॅझम मिळाला पाहिजे याच्याविषयी काही नॉलेजच नसतं. आणि त्याच विषयावर आज मी तुम्हाला सायंटिफिक इन्फॉर्मेशन देण्यासाठी ह्या व्हिडिओद्वारा मी प्रयत्न करीत आहे. मी आहे Doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी सातत्याने प्रॅक्टिस करीत आहे आणि तुम्हाला मार्गदर्शन करीत आहे. खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी बांधवापर्यंत जास्तीत जास्त पोहोचवा. तर मित्रांनो, माझा सांगण्याचा उद्देश एक आहे की आज मी 40 वर्षापासून प्रॅक्टिस करीत आहे, पण बरेच लोकांची मी जेव्हा हिस्ट्री घेतो आणि त्यांची इंटरकोर्सची जेव्हा फ्रिक्वेन्सी मी त्यांना विचारतो तर बऱ्याच लोकांचं असं असतं की आम्ही मंथली, 2 मंथली, 3 मंथली असं आम्ही इंटरकोर्स करतो. तर मला वाटतं हे कुठेतरी चुकीचं आहे, कारण की एक पर्टिक्युलर देवाने एज दिलेला आहे, त्या एजमध्ये तर तुम्ही सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी एन्जॉय करत नसाल तर मला वाटतं तुम्ही कुठं न कुठं आपल्या जीवनाचा आनंद तुम्ही आनंदापासून तुम्ही दूर राहत आहे. तर मित्रांनो, माझा सांगण्याचा उद्देश असा आहे की बऱ्याच लोकांच्या मनामध्ये असं असतं की आता आम्हाला काय गरज आहे, आमचे 2 मुलं आहेत, ती मोठी झाली, आता आम्हाला सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी करायची गरज नाही आहे. असं नसतं. वयाच्या शेवट म्हणजे 60, 70, 80 वर्षापर्यंत पण आपल्याला चांगल्या अँझायटी डिप्रेशनपासून मुक्तता मिळवण्यासाठी किंवा आपलं हार्ट हेल्दी ठेवण्यासाठी, आपलं सेक्च्युअल ऑर्गन हेल्दी ठेवण्यासाठी, आपले स्पर्म प्रोडक्शन चांगलं मेंटेन ठेवण्यासाठी किंवा आपली टेस्टोस्टेरॉन लेवल मेंटेन करण्यासाठी तुम्हाला डिझायर वगैरे वगैरे असणं अत्यंत गरजेचं असतं. आणि त्यासाठी तुम्हाला रेग्युलर सेक्च्युअल ॲक्टिव्हिटीमध्ये राहणं हे पण तितकंच गरजेचं असतं. जितकं तुम्ही रेग्युलर सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी करत असाल आणि जितकं तुम्ही ॲक्टिव्ह असणार तितकं तुम्हाला इव्हन एका संशोधनातून आढळून आलेलं आहे की हार्ट अटॅक येण्याचं प्रमाण पण खूप कमी होतं. जर तुम्ही लैंगिक कामकिडा असतात ह्या तुम्ही जर कमीत कमी प्रमाणात ठेवलं तर तुम्हाला इतर भरपूर आजार तुमच्या शरीरामध्ये होऊ शकतात, कारण की लैंगिक कामकिडेमधून तुमच्या बॉडीमध्ये हॅपी हार्मोन्स सिक्रेट होतात, तुम्हाला सॅटिस्फॅक्शन भेटतं, तुमचे मसल रिलॅक्स होतात आणि तुमचे म्हणजे ब्लड सर्क्युलेशन चांगलं राहतं आणि तुमची हार्टची ॲक्टिव्हिटी पण चांगली राहते आणि तुमचं ब्रेन पण चांगलं काम करतं. म्हणून फक्त 2 मुलं फक्त म्हणजे करण्यासाठी जर तुमचं लैंगिक आयुष्य तुम्ही सीमित ठेवत असाल तर मला वाटतं की कुठे ना कुठे तुम्ही चुकत आहात. तर आपलं लैंगिक आयुष्य चांगल्या चांगल्या प्रकारे जगण्यासाठी दोघांनी त्याच्यावर वर्क करणं, त्याच्यावर ॲक्टिव्हिटी करणं गरजेचं असतं. दोघांनी आपल्या हेल्थकडं, आपल्या आहाराकडं लक्ष ठेवणं आणि दोघांनी प्रॉपर एक्झरसाईज वगैरे करून आपल्या सेक्च्युअल लाईफला 70 ते 80 वर्षापर्यंत चांगलं मेंटेन ठेवण्याचा प्रयत्न प्रत्येकाने करणं गरजेचं असतं असं मला वाटतं. तर मित्रांनो, हे माझ्याकडे जे काही 40 वर्षामध्ये पेशंट येतात आणि जे त्यांची हिस्ट्री ते शेअर करतात, त्या हिस्ट्रीच्या माध्यमातून काही मला प्रश्न येतात आणि त्याच प्रश्नावर मी व्हिडिओ बनवत असतो. मला वाटतं की हे व्हिडिओ तुमच्या खूप उपयोगी पडतील आणि खरोखर तुम्हाला चांगलं नॉलेज देतील, तुम्हाला एज्युकेट करतील. खरोखर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांना पाठवा. धन्यवाद मित्रांनो.